सांगा. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला शिक्षिका आणि आदर्श शिक्षक सहकारी पतसंस्था जिल्हा मर्यादित या पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन विष्णू गाडेकर सर, त्याचबरोबर महिला पतसंस्थेचे चेअरमन पद्मा वायकोस मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा परिषदचे माजी शिक्षणाधिकारी तेजराव गाडेकर साहेब, त्याचबरोबर माजी उपशिक्षणाधिकारी व्यंकट कोमटार साहेब, त्याचबरोबर विस्ताराधिकारी शिवाजी आपला जयाजीराव भोसले साहेब, केंद्र प्रमुख या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. या सभेच्या उद्घाटनासाठी दूरध्वनीवरून फुलंब्री विधानसभेचे आमदार अनुराधाताई चव्हाण व खासदार माननीय भागोजी कराड साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर विविध संघटनेचे शिक्षक परिषद, दिव्यांग शिक्षक संघटनेचे शेळके सर, श्रीराम भोसरे सर, त्यानंतर राष्ट्रवादी संघटनेचे खुटे सर, असे विविध संघटनेचे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. या सभेसाठी जिल्हाभरातून तीनशे सभासद आणि गुणवंत शिक्षक, आदर्श शाळा शिक्षक आणि गुणवंत पाल्य या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वसाधारण सभेमध्ये एकसष्ट गुणवंताचा सत्कार करण्यात आला. यामध्ये आदर्श शिक्षक, उपक्रमशील शिक्षक, आदर्श उपक्रमशील शाळा, सेवानिवृत्त जे मागील वर्षामध्ये सेवानिवृत्त झालेले सुमारे वीस शिक्षक यांचा सुद्धा या ठिकाणी ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. संस्थेच्या या सभेमध्ये कर्ज मर्यादा दहा लाखावरून पाच लाख करण्यात आली. व्याजाचा दर एक टक्का कमी करण्यात आला. दहा लाखाहून पंधरा लाख कर्ज मर्यादा करण्यात आली. ठेवीवरील व्याजाचा दर एक टक्का कमी करून मुदत ठेवीवर व्याज दर नऊ टक्के करण्यात आलं. पाच वर्षे या पतसंस्थेला स्थापना होऊन झाले. पाच वर्षामध्ये पंधरा लाख कर्ज देणारी ही महाराष्ट्रातली पहिल्या पतसंस्था आहे. आणि महाराष्ट्रातलं एक वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रात कुठेही महिलांची पतसंस्था आणि शिक्षिकांची, ज्या महिलांच्या सभासदही महिलाचा आहे, कार्यकारी मंडळी महिलाचा आहेत, महिला अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे चालवतात. महिलांनी दोन कोटी रुपये कर्ज वाटप केलेले आहे आणि पुरुष जी पतसंस्था आहे जिल्हा कार्यक्षेत्राची यांनी अडीच कोटी रुपये वाटप केलेले आहेत. दहा टक्के दहा टक्के प्रमाणे या वर्षीचा नफा आता ही सभा झाली वाटप करणार आहे. म्हणजे याचा आलेख जो आहे वाढतायत. सगळी सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली आणि मान्यवरांच्या उपस्थितीत गुणवंताचा सत्कार करण्यात आला. कार्यकारी मंडळाचे या ठिकाणी जे देवरे सर आहे संचालक, व्हाईस सचिव विचवे सर आहेत, पटे सर आहेत, पठाडे सर आहेत, सुखदेव वाघमारे सर आहेत, जिल्हाध्यक्ष बाबुराव आपला बाबूलाल गाडे बाबूलाल राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली या पतसंस्था काम करतात. आणि आपणही आला, सर्वांचं स्नेहभोजनानं या ठिकाणी समारोप झालेला आहे. आपण आलात, आमच्या माहिती घेतली त्याबद्दल सर्व मीडियाचे दोन्ही पतसंस्थेच्या वतीने धन्यवाद, आभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.